शेतकरी श्रीमंत झाला तरच देश श्रीमंत होईल. या मिशन अंतर्गत आज आपण अनिल चौगले साहेबांच्या प्लॉटवर हजर आहे. 86032 32 हा प्लॉट आहे. भरणी करायच्या अगोदर म्हणजे 22 दिवसापूर्वी साहेब आपली तुमची माझी भेट झाली. त्यावेळेला लोखंडे साहेब आणि मी साहेब प्लॉटवर होतो. आम्ही त्यांना एक ट्रीटमेंट लिहून दिली ॲग्री डॉक्टर लोखंडे साहेबांनी आणि ती ट्रीटमेंट करून भरणी झाली. भरणी करत असताना 2-3 पेरे उसाला होते जे भरणीनंतर मुजून गेले. साहेब, ह्या आपल्या प्लॉटला 12 गुंठ्याच्या प्लॉटला 50 ते 52 किलो आपण रासायनिक आणि सेंद्रिय खत मिळून भरणीला दिलं. पूर्वी 250 किलो देत होतं, ते आपण 50 किलो दिलं. आता जी ग्रोथ झाली, महाराष्ट्रातील आणि भारतातील शेतकऱ्यांना मी सांगतो, 22 दिवसामध्ये मुजलेल्या 3 कांड्या सोडून वर किती कांड्या दिसतात बघूया. आता हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10वा पेरा चालू आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9वा पेरा चालू आहे. एका महिन्यामध्ये अजून 22 दिवसामध्ये जर 8, 9, 8, 9 पेरे तयार होत असतील. साहेब, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की ऊसाच्या 4 ते 6 पेरे पडतात, ते 100% खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे, खरं आहे.
खरं आहे. फक्त त्याच्यासाठी खतांचा डोस व्यवस्थित होणं गरजेचं आहे आणि ते झालेलं आहे आणि साहेबांनी त्याच पद्धतीने केलेलं आहे आमच्यावर विश्वास ठेवून, कारण शेतकरी विश्वास ठेवत नाहीत. जिथं 250 किलो टाकत होते तिथं येत नव्हतं, हे 50 किलोनं काय येईल असा कोण जर विश्वास गमावला तर ही परिस्थिती त्यांच्या ऊसामध्ये कधीच बघायला मिळणार नाही. धन्यवाद.